पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नाताळ सणानिमित्तानं आज गुरुवारी सव्वीस डिसेंबरला राहुरीच्या सदन चर्च येथील प्रमुख धर्मगुरू फादर राजू शेळके यांच्या हस्ते राहुरी शहरातील शासकीय कार्यालय, राहुरी तहसील कार्यालयात तहसीलदार नामदेव पाटील यांना आणि पोलीस स्टेशन या ठिकाणी उपनिरीक्षक धर्मराज पाटील, तसेच नगर परिषद या ठिकाणी घटकाबळे, आरोग्य विभागाचे प्रमुख राजेंद्र पवार आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत मिठाई आणि फराळ वाटप केलं गेलं. तर पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी विस्ताराधिकारी आणि अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
नुकताच नाताळ आपण साजरा केला. नाताळ हा प्रेमाचा सण आहे आणि या सणाच्या निमित्तानं जे आपले अधिकारी वर्ग, राहुरी शहरातील प्रतिष्ठित लोक जे सेवेचं काम करतात, त्यांच्या सेवेबद्दल त्यांना काही एक भेट म्हणून, प्रेमाची भेट म्हणून आम्ही हा ख्रिसमसचा प्रसाद आपणाला देत आहोत. आणि त्यानिमित्तानं मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हा नाताळ व नवीन वर्ष, येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं जावं. प्रभू परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो आणि हे काम करण्यास प्रेरणा आणि शक्ती देव.
याप्रसंगी पॅरिस काउन्सिल उपाध्यक्ष रमेश ब्राह्मणे, सचिव प्रकाश भोसले, पत्रकार आप्पासाहेब मकासरे, पाळंदे, दोंदे गुरुजी यांसह युवकांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.